गजर किर्तनाचा.
हा सांगा ना, हे अवघड आहे. तुम्हाला वाटतंय हा महाराज की लई सोपी लई पैसा भेटते, तसं नाही तात्या, लई अवघड आहे. हा काय म्हणते अरे भजनाला एका चालीला 5000 कसे द्याय? तू वट नुसतं माईक पशी बोल, वट वट वट. हे सोपं नाही महाराज. हा 12 बैलाचा नांगर हरणं सोपं आहे, पण महाराज की अवघड आहे. हा मोकळं बोलायला त्याला काय उपट्या भुईमुग, पण पसऱ्याला अवघड आहे ना. हा प्रमाण पुरावे आधार जोडावं लागतात. धर्म धर्मानं वागाबा संपलं. आपण महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये एका समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये एक बाई जन्माला आली, तिचं नाव आहे प्रतिभाताई पाटील. बाई राष्ट्रपती पद सांभाळलं, पण बाईने डोसक्यावरला पदर पडू दिला नाही, तिनं धर्म सांभाळला. याद राखा. हा राजा छत्रपती जन्माला आले, पण कपाळाचा गंध मोडू दिला नाही. हा धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, वाडावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाची. तुम्ही धर्मानं वागा बस, दारू पिऊ नका. आणि पेल्याला माणूस रस्त्याला पडलं त्याला नाली ढकला बदमासाला.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. अपने पल्लव का दाम खर्च कर,
जय हो.
मुंह में मट्टी जाती है.
जाती है,
अपने पल्लव का दाम खर्च कर, मुंह में मट्टी जाती है,
अपने पल्लू का दाम कर कर मुंह में मिट्टी जाती है.
जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है,
अपने पल्लू का दाम खर्च कर, मुंह में मिट्टी जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है.
अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है.
मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी.
हौस खाता हौस करी, मांस खाता हौस करी.
जो जोडून वैरी ठेवीला, जोडून वैरी ठेवीला, जोडून वैरी ठेवीला. मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी.
मांस खाता हौस करी, मुस खाता हौस करी, मांस खाता हौस करी, मांस खाता हौस करी. हो सुनो,
पातके करिता पुढे आहे पुसता, पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. मांस खाता हौस करी, जोडीने वैरी ठेवीला.
मांस खाता हौस करी, वैरी ठेवीला मांस.
है दारू गांजा मत तू यार गुम जाती है, दारू गांजा मत तू यार अकल को हो जाती है.
सुनो बाबा, दुनिया में मौज बुरी है. सुनो बाबा, दुनिया में मौज बुरी है.
बाबा दुनिया में मौज बुरी है, सुन बाबा दुनिया में मौज बुरी है.
हो सुनो बाबा ना, दुनिया में मौज बुरी है. सुनो बाबा, दुनिया में मौज बुरी है.
सुन बाबा दुनिया में मौज बुरी है, सुन बाबा हाँ दुनिया में मौज बुरी है. यमाते यमदंड बैसतील माता, यमाते यमदंड बैसतील माता,
यमाचे यमदंड बैसतील माता, यमदंड बैसतील माता.
तेव्हा तुझ रक्षिता कोण आहे.
जय हो.
मांस खाता हौस करी जोडून वरी ठेवीला, दारू गांजा मत पियो यारो अक्कल गुम हो जाती है. अपने पलव का दाम खर्च कर मुंह में मट्टी जाती है. पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. यमत यमदंड बैसतील माता, तेव्हा तुझ रक्षिता कोण आहे, तेव्हा तुझ रक्षिता कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे.
कोण आहे, कोण आहे?
पंढरीनाथ कदमा दिवटे म्हणजे डीएड करून सीईटी केलेले वाघ आहेत. एक एकावन्न बळी रेच. आम्ही जाताना विचारणार आहे गाववाल्याला, तुमच्यात औषधच काय एवढे वाघ तुम्ही पोसायलेत. हे जोक नाही महाराज. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे आणि हिरे गबाळ्याचे. हा काहीतरी जादू वेगळी आहे या महादेवामध्ये. हा कीर्तन कळालं ना तुम्हाला? मी बोललेला राग आलाय महाराज, असं कसं म्हणते, राग आलाय. आणि बायकोने ठिसकून केल्या म्हणते तशी म्हणू नको ये सपक वरण्या बस.
विषय काय चाललाय? दारू आणि मांस कोणाही खायचं नाही. ऐका ऐका, ज्याचे डोळे जन्मतानी बंद आहेत त्याला शास्त्रानं मर्यादा सांगितली. मांजराचे डोळे जन्मतानी बंद आहेत डॉक्टर साहेब, कुत्र्याचे डोळे बंद आहेत, वाघाचे बंद आहेत. जे प्राणी जिभीनं पाणी पितात त्याला मोकळीक आहे. आपण पाणी कशानं पितो? खोटानं. तुला नाहीच. चाल हा टेम्पूवर पुस्तकं वाच, गाडीवर वाच. हा मधी वंचित आघाडी काढू नको इथं. हा बघा कुत्रं कशानं पाणी पित आहे, दिसाले का येऊ तिकडं, बरोबर आहे का? आणि तुम्ही कशानं पाणी पिता? खोटानं. आजपर्यंत जरी केला असल, मागील केले ते अवघेची वाव, बाप रुक्मादेव विठ्ठलूराव. संपलं. आतापर्यंत जर केलं सबसिडी माफ. विषय कुठं चाललाय? धर्म. तुम्ही धर्मानं वागा. धर्म अर्थ म्हणजे पैसा. तुम्ही धर्मानं वागा, तुम्हाला पैशाच्या मागं लागायची गरज नाही, पैसा तुमच्या माग. धर्म अर्थ म्हणजे पैसा. धर्म अर्थ, आणि अर्थ मोकळा ठेवायचा नाही. धर्म अर्थ काम, त्या पैशाला काम लावलं पाहिजे. बघा पैशाला काम लावलं, मंदिर बांधलं, कलशारोहण ठेवला, सप्ताह ठेवला, दिव्य त्या भव्य कथा ठेवली आणि सगळे बाळगोपाळ परिसरातले जमवले. धर्म अर्थ काम. आणि एवढं केलं ना, शिव देखता प्रत्यक्ष. तिन्ही चरण लोक राहिले एक चरण शेवट. तुकाराम महाराज म्हणले किती करा, एके दिवशी यमाची काळाची भीती आहेच. म्हणजे देवाचं नाव घेतय ना ते महादेव.
गजर किर्तनाचा.